सुगंध फुलांचा घेऊन येतो हा मंद धुंद वारा. दळून जातो मग सुगंधात आसमंत सारा. अंगाला स्पर्श करून जातो हा मंद धुंद वारा. टिपूर असे चांदणे पडले आकाशी धुंद तारा. उजळून टाकला हा मंद धुंद आसमंत नवा. झुळूक येते आकाशी दिसतो तो टिपूर चांदवा. अलगद तो हला फुलांचा सुगंध उधळतो. हळूच तो गार वारा स्पर्श करून जातो. हवेची मंद झुळूक होऊन मंद धुंद वारा येतो. गार वारा तो हळूच फुलांचा सुगंध चोरून नेतो. गार वाऱ्या त्या हवेत बेधुंद होते वेडे मन. फुलांच्या सुगंधात स्वतःला विसरलो काही क्षण.